नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, कोण म्हणतं लोकांना चांगलं सांगितलेलं आवडत नाही? लोकांना चांगलं सांगितलेलं आवडतंही आणि लोक ऐकतातही. फक्त ते सांगणं प्रामाणिक आणि मनापासून असलं पाहिजे. यूट्यूब चॅनल सुरू करण्याआधी एका मित्राचा सल्ला घेतला असता त्याने सांगितलं की सध्या सोशल मीडियावरती चाळे किंवा अश्लील किंवा गावठी भाषेत म्हणलं तर थातूर मातूर काहीतरी करावं लागतं किंवा कॉमेडी करावं लागते, तीही काहीतरी आंबट चावट बोलून कॉमेडी करावं लागते, तरच लोकांना आवडतं आणि लोक पाहतात. पण मित्रांनो, आज आपल्या चॅनलला 200 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि एक छोटासा टप्पा पूर्ण झाला. सहकार्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, काही झालं तरी चालेल, आपल्याला कोणी सहकार्य केलं किंवा नाही केलं तरी चालेल, पण आपण आपल्या चॅनलवरती कधीही चुकीची भाषा, काहीतरी थातूर मातूर किंवा नको असलेला कंटेंट आपण कधीही देणार नाहीत. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे 200 सबस्क्रायबर आहेत त्या 200 सबस्क्रायबरपैकी 85% सबस्क्रायबर हे बाहेरचे आहेत, ज्यांनी आपल्याला कधी पाहिलं नाही, जे आपल्याला ओळखत नाही, तरी फक्त आपली कला आणि आपल्या व्हिडिओचा कंटेंट पाहून त्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेला आहे. त्यांचे मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. त्यानंतर 10% जे सबस्क्रायबर आहेत ते माझ्या ओळखीचे आहेत, जे मला ओळखतात, त्यांचंही मनापासून खूप खूप आभार. आणि 5% जे सबस्क्रायबर आहेत ते गावातले आहेत, मित्र, नातेवाईक यापैकी आहेत, त्यांच्याही मनापासून खूप खूप आभार. आणि जवळच्या गावातल्या लोकांना विनंती की जर बाहेरच्या लोकांना आपला कंटेंट आवडत असेल, आपले व्हिडिओ आवडत असतील आणि सबस्क्राईब करत असतील तर आपणही सहकार्य करा, आपणही मदत करा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आज करून घ्या. मित्रांनो, आजच्या घडीला आपले 5100 लोक व्हिडिओ पाहत आहेत, त्यापैकी फक्त 200 लोकांनी सबस्क्राईब केलं आहे. बाकीच्या लोकांना विनंती आहे की आपणही सबस्क्राईब करा, सहकार्य करा. आपण व्हिडिओ पाहताही लाईकही करता, परंतु सबस्क्राईब करत नाहीत. असं करू नका, सहकार्य करा. ज्या मित्रांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांना लव यू आणि मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. आणि ज्यांनी केलं नसेल त्यांनी आजच करून घ्या. मित्रांनो, मराठी माणूस हा मराठी माणसाला सहकार्य करत नाही, हे एक मिथ आहे, ही एक म्हण आहे. हे मिथ आपल्याला खोटं ठरवायचं.